तर मित्रांनो, पाहू शकता इथं अत्यंत रोमांचक सामना असा झालेला आहे आणि विजेते विजेते काढताना इथे अत्यंत म्हणजे अशी तकलीफ होत आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा प्रथमेश एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आता वाजले आहे 5:45. सकाळी 4 वाजता उठलो, योगा वगैरे झाला सगळा डन, फाईल ट्रान्सफर करायच्या होत्या त्याही झाल्या आणि आता आंघोळ करून पांढरे कपडे घालून रेडी, because तुम्हाला दाखवतो. हे बघा, आज आहे 26 जानेवारी आणि तिकडे पहा पलान. तर पलान भाई कसा आहे, पलान भाईला थोडासा वेळ झाला, कोई ना, मित्र येऊन राहिले सगळे. फाईन होता, 6च्या नंतर जे आले त्यांना 100 रुपये फाईन आहे. तो चलो देखते पटापट. नाश्ता पण रेडी झाला आमचा, कारण 7 वाजता झेंडावंदन आहे, त्याच्या पहिले नाश्ता पण झाला पाहिजे आणि कार्यक्रम राहील ना. मग कसे गावातले सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी जे आहेत येईन, गावाले येईन आणि सोबत पोरं पण येईन. चलो, मजा येणार आजच्या ब्लॉगमध्ये, स्टे ट्यून. ए तुम्ही काही साफसफाई करताय का? हा, हे बघा शाळेतल्या छोट्या छोट्या पोरी.
आजचा कार्यक्रम आहे सकाळी प्रभात फेरी, त्यानंतर इथे आल्यानंतर आपले झेंडावंदन होईल. झेंडावंदन झाल्यानंतर आपले राष्ट्रगीत आणि झेंडागीत आणि महाराष्ट्रगीत होईल आणि पुढे भाषण होणार नाही कारण आचारसंहितेमुळे आणि कवायती होईल.
भावांनो, अरे भावांनो,
ब्लॉगर आहे बरं का, ब्लॉगर आहे बरं का.
काय मग आज काय आहे?
प्रजासत्ताक दिन.
मग प्रजासत्ताक दिन चिरायू हो.
हा, प्रजासत्ताक दिन चिरायू.
Happy Republic Day, happy Republic Day बाबा, happy Republic Day, happy Republic Day बाबा,
बरे.
बाबा हॅपी रिपब्लिक डे. तू पण बाबा हॅपी रिपब्लिक डे. हसते का तू? मला दे ना फुल. हा, कोणासाठी आणलं? सरांसाठी आणलं का? हा, कोणासाठी आणलं सांग. अरे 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 अरे.
सर्वांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
भारत माता की जय! वंदे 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 दिनाचा.
एक साथ विश्राम.
झालं का मग नियोजन पैशाचं?
नियोजन झालंय हा. शिक्षा देणारी दारू नाही राहणार. माझे पोरं राहतील मला थांबवायला. आज जर एका बापाने दारू पिणं थांबवलं तर उद्या त्याचं कुटुंब वाचेल.
एकदा एकदा जोरात रडा ना प्लीज.
धन्यवाद.
बस झालं, बस झालं ऍक्टिंग, बस बस ऍक्टिंग झाली. रेडी का फोटोसाठी? एक, दोन, तीन.
घ्या रे, घ्या रे.
खरं तर तुमच्या कॉलेजचं पहिल्यांदा आमच्या गावामध्ये पहिल्यांदा हा कॅम्प झाला, त्यात तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि कॅम्प आमच्या अगोदर एक कॅम्प झालेला आणि हा दुसरा कॅम्प होता. आता लगातार काहीतरी 15 दिवसाच्या गॅपनंतर हा दुसरा कॅम्प आहे. तुमच्या कॉलेजने अतिशय उत्कृष्टपणे आमच्या स्मशानभूमीची स्वच्छता असेल, मंदिरांची स्वच्छता असेल किंवा शाळेची परिसर स्वच्छता असेल, एकदम अशी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
मस्त वाटला, मस्त छान वाटला आम्हाला, मस्त नवीन फ्रेंड भेटल्यात,
मजा आली.
मजा आली. आणि तुम्ही मुलं पण छान आहेत, छान कार्यक्रम केला, छान राहता, सगळं आवडलं तुमचं आम्हाला.
आणि आम्ही दिवसभर तुमच्या संग असतो.
आजचा प्रोग्राम पण छान आवडला आणि तुम्ही जे नाटक केलं ते पण चांगलं वाटलं. मग
मला तिथूनच दिसतं डोळ्यात पाणी आलं.
हा मग
अजून काय सांगता?
अजून तुम्ही पण चांगले सगळ्यांसमोर मिळून मिसळून राहता.
अरे हा क्षितिज आहे. आणि बघा, transform by NSS DYP COE unit A 106 ही आहे यांची, म्हणजे काय म्हणू शकतो आपण, कम्प्युटर लॅब आहे. आणि बघा याला आम्ही ट्रान्सफॉर्म केलं आणि उद्या कॉलेजमधून 7 कम्प्युटर्स पण येणार आहे, तर तेव्हा दाखवतोच मी. पण जबरदस्त ट्रान्सफॉर्म केलं. पहिले वेगळं होतं आणि आता पहिले म्हणजे वाटत नव्हती कम्प्युटर लॅब आहे, but now it looks like that. पाहून घ्या, इथं एकदम पूर्ण म्हणजे सगळे जे इम्पॉर्टंट असे गोष्टी आहे आपल्या, त्याचे पूर्ण स्केच वगैरे बनवले पोरांनी पोरींनी. आणि इकडे बघा what is cursor से, म्हणजे पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह आणि असं वाटलं पाहिजे, फील आलं पाहिजे की it is computer lab. हे कम्प्युटर बघा, हे दुसऱ्या कॉलेजने दिले होते यांना आणि आपल्या कॉलेजमधून पण 7 येणार आहे. हे आमचे क्षितिज सर म्हणजे डिझाईन टीमचं पदभार सांभाळलेला आहे, नेतृत्व करतोय. हा जगताप माझा सख्या. आणि बाहेर चालू आहे गेम्स, तर बाहेर कसं ऋषभ पाचरने पोरांना खेळवून राहिला, पोरापोरींना ऋषभ भाई. आणि इथं आमचे सुपर सिनियर आले, म्हणजे तुम्ही मागच्या वेळेस ब्लॉगमध्ये पाहून पाहून बेजार झाले असाल. हे आमचे फोटोग्राफी किंग प्रणव दादा माडी आणि हे आमचे विराज भाई, ये हमारे वेदांत दादा पवार जे छोटा जगताप नींबू मॅन, और ये साईराज भाई. आणि हे आमचे ऑगी मागच्या वेळेसचे. और ये रॅपर है जिसका रॅप अभी तक बनी रहा है. शेवटच्या दिवशी म्हणजे तू रॅप आहे ना जाताना, हा काय राजा, असाच करशील तू? आणि ते आमचे बापू, निमिष बापू. अरे, आणि इकडे बघा, इकडे गेम्स चालू आहे बायांचे आणि मुलींचे, मुलांचे. सो या, चला आता आम्ही तर ब्लॉग एडिट करत होतो. कसं आहे, ब्लॉग बी एडिट करणार आहे, नाही आले तर पटापट ब्लॉग, because थोडं लेट झालं, कारण आम्हाला कामं करायला लागते. कॅम्पला आलो आहे आम्ही आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी राहते. त्या ॲक्टिव्हिटी खतम होईपर्यंत आम्हाला आमचं पर्सनल काम करता नाही येत. सो सॉरी. और ये हमारा पहला दोस्त इस गांव का, विराज, जिसके घर से हम दूध लाते हैं रोज.
दिखता नहीं है यूट्यूबर.
हा, यानं पहिल्याच दिवशी टॉन्ट मारला होता. म्हणजे जगतापनं म्हटलं होतं की मी युट्यूबर आहे, तर याने म्हटलं, हा म्हणे तोंडावून तर वाटत नाही म्हणे हा युट्यूबर आहे.
मग काय दिसतं का तुम्हाला?
दिसतो ना रे भावा. हा,
युट्यूबर वाटतो ना हा?
तोंडावरून दिसते.
आता दिसतो आहे ना, त्या दिवशी दिसत नव्हता. आणि आमचे
त्या दिवशी फक्त बोलत होता की तोंडावरून हा वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही सांगा.
निमेश. चला आता 26 जानेवारीचे कपडे गिपडे तर काही काढले नाही, काढू, जेवण करू, दाखवतोच तुम्हाला. 2 दिवस राहिले आमच्या कॅम्पचे. गाणं गाणं
कुठलं?
अरे बैलगाडा.
व्हॉलंटियर एकदम निर्णायकाचा खेळ होणार आहे.
ए
लिंबू लिंबू असते.
लिंबू द्या, हे घ्या लिंबू.
लिंबू घ्या.
चीटिंग करता है, चीटिंग करता.
तीनच नंबर आहे, तीनच नंबर आहे.
तू कस काय त्यांच्यासोबत? तू तिकडं व्हॉलेंटियर आहे तू, चल लवकर तिकडं. नाही नाही,
पहिला आहे,
ज्युनियर आहे ती, चल.
दुसरा आहे बेबी जाधव, तिसरा आहे सुवर्ण तारकुडे, चौथा आहे सुनेरे शिवाजी जाधव, मुक्ताबाई बाळकृष्ण जाधव,
जगदीश काय म्हणन लोक, सुधर जगदीश, ए जगदीश सुधर राजा. हा पोरगी लग्नासाठी पोरगी पाहायच्या वयात तू काय करू राहिला? हा का रे? हा तू लाजून काऊन राहिला? पण तू लाजून काऊन राहिला?
सुरेखाताई जाधव. थोडस नाव घ्या.
अरे बाप.
पहिला स्पर्धक लवकरात लवकर व्हिडिओ वरती.
मित्रांनो पाहू शकता इथं अत्यंत रोमांचक सामना असा झालेला आहे आणि विजेते काढताना इथे अत्यंत म्हणजे अशी तकलीफ होत आहे.
गावात जोगी झाले व्हिडिओ काढता काढता व्हिडिओ चेक करून परेशान आहे. एकदम निर्णय घेतला मुकाबला होता. अरे वा वा वा, काय टाईट डिसिजन आहे.
पंचाचं डोकं चालत नाहीये.
पंचांनी शेवटचा निर्णय दिलेला आहे.
पंचाचा निर्णय अंतिम निर्णय.
पंचांचा निर्णय अंतिम राहील आणि
ओ! आवाज कमी कर, आवाज. कॉपीराईट येते, कॉपीराईट येते, आवाज कमी कर.
तर या खेळाचा पहिला विजेता आहे अश्विनीताई जाधव आणि दुसरा विजेता आहे बेबी अजित जाधव आणि आपला तिसरा विजेता आहे पार्वती अजित जाधव.
टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. वा वा, हेच म्हणतात कशा गावातले लोक काय. वा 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 वा, कशा ग्रामस्थांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवायचंय.
लाव लाव.
एन्जॉय.
कृष्णाला पाडण्याशिवाय राहू नको.
विशाखा शिलारे,
बघ, चल 100 रुपयाची पार्टी.
विशाखा शिलारे समोर यायचंय.
युक्ता, कृष्णाला पाडलं तर 100 रुपये.
विशाखा शिलारे मोबाईल घेऊन समोर यायचंय दिलेला इथं मोबाईल.
होय बाबा बाबा, ए!
चला पंचांचा निर्णय.
आजी, आजी डान्स करा, डान्स करा, करा आजी, करा आजी, करा आजी, नाचा.
चला पॉज डीजे सारंग पॉज. चला आजी नाचायचंय, आजी नाचायचंय.
आजी नाचा, डान्स करा, डान्स. आजी नाचा नाचा.
जिजाबाई बाळू जाधव यांनी समोर यायचंय, नाचत समोर यायचंय.
यशे.
हार्दिक अभिनंदन. आजीसाठी टाळ्या. आजींना फेमस ब्लॉगर Prathamesh Tarpe यांच्या.
तुझ्यासाठी आल्या देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आल्या देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आला देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, चंद्र पुंडलिकासाठी पांडुरंग आले, चंद्रभागे तीरी उभा.
तर लिंबू चमचा अत्यंत चुरशीचा सामना होता. यामधील पहिले विजेता आहेत अश्विनीताई जाधव. लवकर इकडे यायचं पहिलं बक्षीस घ्यायला. गायत्रीताई कदम यांच्याकडून पहिलं बक्षीस वितरण करण्यात येत आहे.